लक्ष्मीपूजनाच्या दिवशी विठ्ठल रुक्मिणी मातेस पारंपरिक अलंकाराचा साज. श्री विठ्ठलास सोन्याचा मुकुट, नाम हिऱ्याचा, मोत्याचा तुरा, कौस्तुभमणी आणि दंडपेट्या जोड मोठा हिऱ्याचा कंगन जोड, शिरपेच लहान, शिरपेच 10 लोलक असलेला मत्स्य जोड, तुळशीची माळ 3 पदरी, मोहनमाळ 5 पदरी, हायकोल आणि सूर्यकळांचा हार, तांदुळ्या हार 7 पदरी, पुतळ्यांची माळ, मोहऱ्यांची माळ, पदकासह लॉकेट, तुळशीची माळ 1 पदरी, लक्ष्मी पदक लॉकेट, तोडे जोड, झनक झनक हार, सोन्याचे पैंजण जोड, नवरत्नाचा हार, सोन्याचे पितांबर इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहेत. श्री रुक्मिणी माते सोन्याचा मुकुट, मोठी नथ, कर्णफुले जोड, जोडावाचा तनवड जोड, चंद्रसूर्य खड्यांची वेणी, मोत्यांचा कंठा, मोत्याचे मंगळसूत्र, मोत्याचा तुरा, खड्यांची बिंदी, मण्या मोत्यांचा बाटल्या जोड, बाजीराव गरसोळी, चिंचपेटी हिरवी, जडावाचे बाजूबंद जोड, नवरत्नाचा हार, तन्मणी मोठा शिंदे हार 3 पदरी, ठुशी वाक्या जोड, रूळ जोड, पैंजण जोड, मत्स्य जोड, सोन्याचा करंडा, मासपट्टा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आले आहेत. Bureau report, SBN Marathi, Pandharpur.